एवढी पण इथंच असतं. आता ह्या पोरी जात्या, तो शाळा जाईल, ती शाळा जाईल, बाकी आम्ही सगळे इथंच.
एवढीच आहे. तिच्या शाळेत पोरगा शाळेत जाईल.
ओके, याच्या मी ना हे कपडे आहेत ना, आता हा स्वेटर बघ, आता ज्याला कोणाला मापाला होईल
हा
हा.
बघू, कारण की आपल्याला माप माहिती आहे ना, त्याच्यामुळे मी जे जसे भेटले तसे आणले.
हा
हम्म.
आता नंतर आता परत काय करू माहिती आहे का, परत जेव्हा येईल ना तेव्हा यांच्या मापाचे घेऊन येईल.
हा
जय शिवराय मित्रांनो, मी प्रवीण वरकुटे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण नेहमी गडकिल्ले फिरतोय, ऐतिहासिक ठिकाणांना भेट देतोय. तर आज मी जरा एका वेगळ्या ठिकाणी जाणार आहो जाणार आहे, कारण की मागच्या जवळजवळ पंधरा दिवसापूर्वी मी इकडे खर्डी साईडला आलो होतो. तर तिकडे मला एक रस्त्याच्या बाजूला एक झोपडी दिसली होती. त्या झोपडीमध्ये एक गरजू कुटुंब राहत आहे. तर ते रोजगारासाठी त्यांच्या गाव सोडून जवळजवळ स्थलांतरित झाले तिकडे. तर ते लोक इकडेच एका माळ रानावर राहतात. तर ते मी त्यांची परिस्थिती पाहिली होती. तर आज मी त्यांना भेटण्यासाठी जाणार आहे आणि त्यांच्यासाठी थोडीशी काहीतरी माझ्या परीने एक छोटीशी मदत करण्यासाठी मी आज तिकडे जाणार आहे. तर आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्यांची परिस्थिती दाखवणार आहे आणि त्यांच्यासाठी जी काही माझ्या परीने मदत होणार आहे ती मी मदत करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की पहा आणि व्हिडिओमध्ये त्यांची जी काही परिस्थिती आहे ती तुम्ही पाहू शकता आणि त्यानंतर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी छोटीशी मदत करण्याचा प्रयत्न करा. त्यासाठीच हा मी व्हिडिओ बनवत आहे. तर चला मग आपण आता निघूयात आणि तिकडे डायरेक्टली ते तुम्हाला त्या फॅमिलीची भेट करून देणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मग आपण आता निघूयात. चला.
घरी फोन लावायचा ना, घरी घरी फोन लावून पटकन
चटई द्या बस आतमध्ये जायला. याच्यात कपडे घ्यायला माहिती आहे का मला, तुम्ही त्या दिवशी दोघे तिघीच जणी होते ना, त्यामुळे मी काय केला बोल छोट्या पोरांचं हे माहित नाही, पोरं कुठं कुठे होते त्या दिवशी माहित
हा हा हा
हम्म.
नाही. याच्यातलं काय करू माहिती का, जे कपडे ना ना मापाचे होते ना ते माझ्याकडे जे होते ना ते मी आणले.
हा हा
हम्म हम्म.
बाकीचे तुम्ही इतर टाइम कामाला कुठं जाता कसं काय?
कामाला नाही कुठं, कामाला अशी घरीच असतच ते,
काय नाही काम
हा काय,
थोडीशी काय असं असतं तेवढंच, दुसरं नाही काय.
हा बस. कोणी मंजुरी सांगली तर करतोय.
कोणी सांगितल्या मंजुरी बिंजुरी व जाते.
ओके चालेल, बसा बरं वडापाव खाऊ आता मस्त.
ए बसा बरोबर, एक चटई दे त्यांना.
मला वाटलं की नाही का त्या दिवशी तिघच जण होते ना, बोल तिथंच असं आम्ही आहेत ना, मी असं असे आपले जेवढी काही गरीब गरजू मंडळी असतात ना, लहान पोरांच्यासाठी आपण मदत कार्य करतो.
हा ना, बरोबर आहे ना.
त्या दिवशी आलो होतो, ताई होते का ताई,
हा
हम्म.
तर मी बिस्किट पुढं मी असं इकडे गेलो होतो गणपती दर्शनला ना, तेव्हा मी आता मी म्हणा बोलो इथं आलो, मला दिसले तर बोलो बघू दे बरं काय आहे.
हा.
म्हणून आम्ही ना काय करतो माहिती आहे का, असे बोलो कोणाला काही कोणी मदत कार्य करणार असेल ना त्याला आपण फोटो व्हिडिओ काय काढतो, त्याच्याने काय आपल्याला काही मोठे पण घ्यायचं नाही.
मोठे पण नाही, बरोबर आहे ना, ते जेवढा आहे तेवढाच करणार आहे माणूस, बरोबर.
पण कसं आहे माहिती आहे का, आता समजा मला जर समजा कोणी जर माझ्याकडे समजा कोणी जर बोलला का मला कुठेतरी मदत करायची, मग त्याला हे बाबा अशी परिस्थिती आहे का जिथं खरोखर गरज आहे.
हा
आता समजा इथं तुम्ही राहता, ऊन पावसामध्ये समजा आपण घरामध्ये राहतो तर घरामध्ये पण आपल्याला साप येण्याची किंवा याची त्याची भीती असते.
हो,
इथं तुम्ही मोकळ्याच्यामध्ये राहता, थंडी वाऱ्याच्या समजा राहता, तर मग अशा लोकांसाठी आपण छोटी एक आपल्याकडनं मदत म्हणून हे आपण काम करतोय.
भीती असते. पण ते एक दिवशी मी ते ब- इथं लाईटीचा केला होता, पण ते नाही झाला का बलब सांगलं होतं, त्या स्वस्तेवालीच होती ती, त्यांना बोलत होती ते तो.
हा, तर त्याच्यासाठी मी ना म्हणून चला आता पहिले ना पोरांना वडापाव मी त्याच्या मला ना त्यातलंच काही इथं किती पोरं ती माहित नव्हती. बसा बाळा ये बस,
ए बसा रे, ती आहे तिथं, तिकडून बसा
बसायचं चटईवर बसाय,
ए इथं बसा ना, इकडे
ये बसा इथं,
शाळेत होती ना, तिला आता का आज सुट्टी आहे
बसा.
ये इकडे ये.
ना, सुट्टी आहे म्हणून तिला आणलं.
हा काय ओके. मग तुमच्या त्या तिकडं जो गाव आहे तिकडं किती म्हणजे ना कशी काय परिस्थिती कशी काय अशीच ना?
हा, अशीच आहे.
अशीच अशीच.
बघ ना मग तिकडं एक दिवस ना त्या गावात ये, ये इथं, दीदी बस ये
ये ना, जा ना, लाजते.
ए ये इकडे इकडे इकडे.
ये ये.
बसून खा ग, बसून खा. लाज पडेल इकडे.
मग तुम्ही इथं किती महिने असता कसं आहे?
आम्ही इथं आता पावसाळ्यापासून इथंच आहेत आम्ही.
पावसाळी अख्खा पावसाळा मी इथंच होतो. नंतर
हा काय,
आता जेव्हा
मग
आणि मग उन्हाळ्यामध्ये कसं काय?
थोडीशी कापणी आहे थोडी झाली, मंजरी बिजरी करून मग घरी जाणार,
उन्हाळ्यामध्ये आता ना सराई झाली ना भातबीत कापून मग घरी जाव,
हा
घरी जाणार.
मग राबणी करायला परत याव, मग
हा
हम्म.
पावसाळी परत याव.
असं आहे काय. मग उन्हाळ्यामध्ये इथं आणि मग इतर टाइम कुठं दुसरीकडे कामाला जाता काय?
नाही
नाही नाही नाही,
नाही ना?
नाही.
तुमच्या गावाला जायला यायला बस बीस असते का कसं काय?
हीच बस असते ना आपली खर्डी ते वैतरणा
हा, ते जीप गाड्या जातात त्या वैतरणाची.
हा काय मग वय तर हा ओके.
वाडा बस आहे ना, वाडा बस ती.
आणि मग इथनं तुम्हाला समजा तिथं उतरल्यानंतर याला कुठं टेंब्याला उतरायला लागतं
हा हा, टेम्पेला.
हा टेंबे टेंबेला
टेंब्यावरनं चालत का?
हा,
चालत चालत
किती अंतर आहे ते?
लांब आहे ना म्हणजे.
तिथून तरी पण चार पाच किलोमीटर आहे जागा.
ओके चार चार पाच किलोमीटर ना.
हम्म हम्म.
आणि मग रस्ता आहे का पण वरती जायला?
हो गाडी जाते ना.
रस्ता आहे, गाड्या जात्यात, पण कसं आता गरीब लोक सगळी, तर गाड्या कोणाका परते का करणार, जीप नाही चालू तिकडे, रिक्षा नाही चालत, रस्ता एकदम खराब आहे, तिला गाड्या येणार होता त्या तिथून वाढवला तिला.
ओके चालेल. हा हा काय हा काय लहानपणीच आई वडील
हा
हम्म, त्याची
वारले का?
लहानपणाच
आई वारली लहान.
मग त्याला भाऊ बहीण किती आहेत?
आई ना वडील दोन्ही वारली त्यांची,
हा,
भाऊ बहीण?
कोणीच नाही, आम्हीच वाढवला त्याला.
कोणीच नाही, एकच मुलगा आहे त्याचा, कोण नाही.
अरे बापरे. हा काय
ते आमच्याकडेच राहतोय, आम्हीच वाढवलंय.
हम्म.
शाळेत रोज जातो ना तू?
हा
हा रोज जातो.
रोज जातो ना?
हा
हम्म.
चालेल. रोज अभ्यास केलास ना तर मी तुला ना कपडे, नवीन कपडे पण घेऊन येईन, तुला शाळेसाठी बॅग पण घेऊन येईन. हा करशील ना अभ्यास?
हा, करतोय ना.
मोठा होशील ना? चालेल, तुला नक्की आहे ना? तर आता
आता ह्या पोरी जात्यात, तो शाळा जाईल, ती शाळा जाईल, बाकी आम्ही सगळे इथंच.
ती जाते शाळेत, पोरगा शाळेत जाईल.
ओके.
त्याच्यामुळे ना हे कपडे आहेत ना, आता हा स्वेटर बघ, आता ज्याला कोणाला मापाला होईल
हा
हा.
बघू, कारण की आपल्याला माप माहिती आहे ना, त्याच्यामुळे मी जे जसे भेटले तसे आणले.
हा
हं.
आता नंतर आता परत काय करू माहिती आहे का, परत जेव्हा येईल ना तेव्हा यांच्या मापाचे ना, मग तिकडे कोणाला लागले
हा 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 हा
हा मग.
तिकडे असं आहे.
हा
त्यामुळे सगळे डायरेक्ट जे भेटला तर हे ना, मी त्या दिवशी आमच्या इकडे आता कसं आहे, सिटीमध्ये जे लोक राहतात ना ते लोक
हा.
हा
आपल्याला माहिती आहे ना का बाबा असं काम करतोय ना, तर ते मला स्वतःहून सांगतात की बाबा आमच्याकडे कपडे आहेत. आता मला जर माहितच नाही हा पोरगा इथं आहे तर मग याच्यासाठी पण वापरणार.
हा
आता हे कसं आहे, आपण घरी रोजच्याला वापरण्यासाठी दुसरं
हा.
हो ना.
फाटके घालण्यापेक्षा हे कसं आहे चांगलं आहे बघा,
हा
चांगलंच आहेत ना, हो ना.
चांगलेच कपडे असतात. ते लोकांचं कसं असतं माहिती आहे का की हा थोडासा कुठला काही कार्यक्रमाला घालतील, नंतर परत ते घालणार
एक दिवस घालतात मग काढून ठेवतात. हा
काढून ठेवतात ते, धुवून बिवून व्यवस्थित ठेवतात.
नाही. मग ते तसे पण ते लोक टाकून देण्यापेक्षा ते लोक माझ्याकडे देतात. मग आपण इकडे कसं आहे चांगलं ते वापरायला होऊन जातील.
हा हो.
याच्यातलं ना आपण आता ना घ्या
ते ठेवून दे पैसे.
हे नाही, ह्याच्या उचलून ठेव.
हा. हं. याला. पिशवी ती बघा.
भिंती कुडाचे ना,
कुडाचीच आहे.
कुडाचीच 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 आहेत.
बरं. मग एक हा काय चालेल, मग एक दिवस तुमच्या गावालाच येईल, त्या गावाला बघू प्रत्यक्ष आल्यानंतर.
असंच झाप, असंच झाप आहेत. असंच आहे. हम्म. हा.
ठीक आहे दीदी, इथे
ते ठेव जा बा.
संध्याकाळची आम्हाला हा
हा
दसऱ्याला इथंच असाल का तुम्ही?
हा
हो, दसऱ्याला पण इथंच.
सणाला गावाला नाही जाणार ना, इथं असाल ना तर मग चालेल.
नाही, गावाला नाही, सणाला नाही, गावाला इथंच.
मग दसऱ्याला म्हणा मी बघू, दसऱ्याला पण येईन, तेव्हा आलं ना मग तेव्हा काहीतरी जेवण डायरेक्ट पार्सल घेऊन सकाळी लवकर येईल.
हा. हो चालेल.
आज लवकर येणार होतो पण मला जरा कामामुळे उशीर झाला जरा.
हा
हो ना, कामं असतात ना.
बघू याच्यातलं काय करा माहिती का, पटापट ना यांना
हा
हम्म.
मशीन थोडे शिलाई असं.
हा थोडं हे बघा, लावून बघा, जर समजा झाले नाही झाले तर आपण हे करू.
हा
हे कसं माहिती का, रस्त्याला मी ना कधी इकडे फिरायला जरी आलो ना, असा राऊंड मारायला जरी मी सोबत असं बिस्किट पुढे घेऊन जातो माहिती का, रस्त्याला अशी पोरं दिसली ना त्यांना वाटत जायचा.
हा. हा.
मग कसं
<laughs> बरोबर आहे ना.
हो ना, तेवढं पुण्य भेटतात आपली.
काय एक दोन बिस्किट पुढे दिले नाही हा, तेवढं त्या पोरांना पण जरा बरं वाटतं.
मग
बघ दरवेळेस आपला उपक्रम आहे ना असतोच, कारण कसं आहे की आपण तसं आहे बघा मोकट असे आपण फिरत असतो, आपण स्वतःसाठी आपण खाणं पिणं हॉटेलला जेवतोय करतोय.
हा, बरोबर आहे ना. हो, बरोबर ना. मग
अशा गरीब परिस्थिती असली आपण काय कसं आहे, प्रत्येकाची परिस्थिती सारखी नाही, थोडाफार आपल्याकडून एक मदत कार्य म्हणून असं करण्याचं.
सारखी नाही.
याच्यामध्ये त्या दिवशी इथून जेव्हा चाललो ना तर बघितलं मी, तर बोललो इथं, म्हणून मी डायरेक्ट आवाज दिला तेव्हा ताई ना, बोललो का ताई बघा बरं काय ठीक आहे.
हा
ते ठेवून ते
तिथंच बरं.
हा पिशवीत भरून ठेवा.
त्याच्यातच भरून ठेवा.
हा
नाही
दुसरं जगायसाठी आधारच नाही तर काय कर.
आधारच नाही ना, जागा जमीन काही नाही, त्याच्यामुळं हे असं होतं.
बस.
जगण्यासाठी दुसरा उपायच नाही आणि काम पण वेळेवर भेटत नाही.
बसा तुम्ही, बसा बसा.
काम पण वेळेवर भेटत नाही, काय नाही, मग त्याच्यामुळे मग काहीतरी केलंच पाहिजे थोडंफार.
बरोबर
लहान लहान पोरं आहेत, मग त्याच्यामुळे काहीतरी करायचं.
आपल्याला आता दुसरा विलाज नाही ना. आता धान्य पण महाग किती झालंय,
धान्य पण महागलंय झालं.
हो बरोबर ना,
म- मंजुरी नाही दुसरी.
बरोबर आहे,
आता असं कसं एक दिवस भेटतंय तर एक दिवस भेटत नाही.
बरं.
आता तो ते ते आंब्यांच्या दो एक दिवस चांगलेला बेण्याला आंब्यांचं असं खाली माती गवत वगैरे काढायला एक दिवशी केला तर बसूनच आहे आता मी का नाही.
हा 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 अरे बाबा. आणि कसं हे म्हणजे तुमचा हातावरचा पोट ना, ज्या दिवशी कमवल त्या
हातावरचा हातावर
मग हा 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 ते दिवशी
दिवशीच खायला, बरोबर ना? तसं काय फिक्स तुम्हाला कसं कुठं काही काम नाही किंवा हे
काम नाही, काम
काय
नाही, बरोबर.
नाही.
सीझन असेल तेव्हा समजा,
हा.
सीझन असेल तेव्हाच काम.
बरोबर. तर मित्रांनो आज इकडे मी खर्डीपासून जवळजवळ चार पाच किलोमीटर पुढे वैतरणा डॅमचा जो रोड आहे तिकडे आलो होतो. तिकडे इथे एक रस्त्याला मला छोटंसं एक ना एक झोपडी आहे, तिथे मी मागच्या वेळेस पण जेव्हा आलो होतो आठ दहा दिवसापूर्वी इकडे, तर तेव्हा आलेलो तेव्हा इथं मला त्या ताई आणि त्यांच्या दोन मुली होत्या, त्यांच्याशी मला बोलणं झालं होतं की बाबा तुम्हाला काही मदत लागली तर मी तुमच्यापर्यंत थोडीशी मदत करेल माझ्या परीने.
हॅलो.
तर मी त्याच उद्देशाने आज आलो होतो इथे, आलो त्यांच्याशी, त्यांच्याजवळ बसलो, त्यांच्याशी बोललो. तर खरोखर मित्रांनो हे आपल्या जे आजूबाजूच्या परिसरामध्ये अशी परिस्थिती आहे की त्या लोकांसाठी आपण थोडंफार काहीतरी केलं पाहिजे आणि त्या उद्देशाने मी आज आलोय. तर तुम्हाला देखील जर अशा आपल्या बांधवांच्यासाठी काही मदत करायची असेल तर तुम्ही नक्की माझ्याशी संपर्क साधा. त्यांच्यासाठी तुम्ही वापरण्याचे कपडे असू द्या किंवा ब्लँकेट असू द्या, जे काही असेल तुम्हाला घरगुती ज्या वस्तू ज्या तुमच्याकडे पडू नयेत की ते तुम्हाला आता तुम्ही ते वापरत नसतील तर त्या चांगल्या वस्तू आपण तुम्ही इथे माझ्यामार्फत इथपर्यंत तुम्ही डोनेट करू शकता. तर मी या व्हिडिओमधून तुम्हाला मेसेज देतोय की जर तुम्हाला असं काही कार्य करायचं असेल किंवा अशा लोकांसाठी मदत करायची असेल तर नक्की माझ्याशी संपर्क साधा, जेणेकरून आपण आपल्याकडनं इथपर्यंत योग्य ती मदत पोहोचवू शकतो. तर तुम्ही पाहू शकता की आपले दादा आणि पूर्ण फॅमिली त्यांची इथे या झोपड्यामध्ये राहतात. पावसाळ्यामध्ये इथे पावसाच्या पाण्याचा प्रॉब्लेम, परत इथे आजूबाजूला एवढं गवत आहे की त्याच्यामध्ये त्यांना म्हणजे सापांची पण भीती आहे. पण तरी पण कसं आहे की रोजगार नसल्यामुळे रोजगार नसल्यामुळे ते त्यांना गावापासून जवळजवळ त्यांचं गाव वैतरण डॅमच्या वर तिकडे त्यांचं गाव आहे, तिकडनं त्यांनी गावापासून इकडे रोजगारासाठी इकडे ते स्थलांतरित झाले आहेत. तिकडे ते शेतीची कामं करतात आणि शेतीची कामं झाल्यानंतर मग त्यांना मजुरी जर मिळाली कुठे तर ते मजुरीची कामं करून त्यांचा अं, उदरनिर्वाह करतात. तर खरोखर अशी परिस्थिती आपल्या भागामध्ये भरपूर ठिकाणी आहे, पण आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतोय. तर मित्रांनो, खरोखर जसं आज मी माझा रविवारची सुट्टी घरी बसून न घालवता अशा आपल्या एका कुटुंब गरजू कुटुंबासाठी मी थोडासा वेळ देऊ शकतो. तर तुम्ही पण असं कधी जर तुमच्या नजरेस कुठे जर अशी फॅमिली असेल ज्यांच्यासाठी मदत करायला पाहिजे तर तुम्ही नक्कीच त्यांच्यासाठी मदत करा. हाच मी मेसेज या व्हिडिओमध्ये देतोय. आणि तुम्हाला मी हेच सांगतोय की माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्याला अशा लोकांसाठी मदत करता येईल आणि त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवता येईल. तर अं, आपण व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.